नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
इचलकरंजी शहापूरमधील गट नंबर चारशे अडुसष्ट ची मोजणी सुरू, ग्रामस्थांचा आरटीओ कार्यालयास विरोध. शहापूर येथील गट नंबर चारशे अडुसष्ट या अंदाजे पंचवीस ते सव्वीस एकर जागेची मोजणी आज सकाळपासून सुरू झाली आहे. या जागेमध्ये आरटीओ प्रादेशिक परिवहन कार्यालय उभारण्याच्या प्रस्तावाला ग्रामस्थांकडून तीव्र विरोध करण्यात आला. गावकरी हाताला आणि डोक्याला काळे रिबन बांधून मोजणी प्रक्रियेच्या विरोधात ठामपणे उभे राहिलेत. ग्रामस्थांनी एकजुटीनं या जागेवर आरटीओ कार्यालय नको अशी भूमिका घेतली आहे. आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत ही मोजणी प्रक्रिया सुरू होती. यावेळी शहापूरचे गावकरी उदयसिंह पाटील, नितीन कोकणे, प्रधान माळी यांच्यासह विविध कार्यकर्ते आणि मित्रमंडळ उपस्थित होते. मोजणीसाठी शहापूरचे तलाठी, पोलीस प्रशासन, आरटीओ अधिकारी हेही घटनास्थळी उपस्थित होते. ग्रामस्थांनी सांगितलं की जमीन शेतीसाठी उपयुक्त असून इथं आरटीओ कार्यालय उभारणं ग्रामीण भागाच्या विकासाला मारक ठरेल, त्यामुळे शासनानं हा निर्णय मागे घ्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
कलेक्टर साहेबांच्या विनंतीला मान देऊन आज सकाळपासून या ठिकाणी मोजणी सुरू आहे. जवळजवळ पंचवीस ते सव्वीस एकरचा हा चारशे अडुसष्ट गट नंबर आहे. यामध्ये शाळा, या ठिकाणी हायस्कूल, पाण्याची टाकी, विविध मंदिरं, आठवडी बाजार, प्राथमिक आरोग्य आरोग्य केंद्र, आर सी एच केंद्र या ठिकाणी आहे. आपला आठवड्या बाजारचा विषय अत्यंत जिव्हाळ्याचा शहापूरवासियांच्या साठी आहे. जर बाजारला भरायला जागा राहिली नाही तर आमच्या या भागातील माता भगिनींनी जायचं कुठं? जरी याची मोजणी झाली तरी देखील शहापूरवासीय म्हणून आर टी ओ ऑफिसला आमचा तीव्र विरोध राहील आणि आंदोलनाची व्याप्ती इथून पुढे वाढवण्यात येईल.
Bhandafod News करता प्रतिनिधी मोहसिन जकाते.